नमस्कार मित्रांनो, न्यू vlogमध्ये तुमचं स्वागत आहे. आज गणपती बाप्पाचं आगमन होणार आहे आणि हे आमची चिमुकली बघू शकता.
नमस्कार मंडळी, आपण आलो आहो गणपती बाप्पाचा हा जो पेंडाल आहे आपण बघू शकतो. हा पेंडाल जो आहे आता डेकोरेशन झालेला आहे ना, थोड्याच वेळात आता आपल्या बाप्पाचं आगमन होणार आहे आणि आपले मंडळाचे कार्यकर्ते उत्साहात आहे, बघू शकता तुम्ही. मंडळाचे कोणी कॉलवर आज चालू आहे, गडबडीत आहे सगळे, बघू शकता.
नंतर आमचे कार्यकर्ते इथं जमा झाले होते आणि लहान देखील कार्यकर्ता आमचा जोमाने काम करत होता, स्वच्छता मोहीम राबवत होता. इकडे पेंडाल बांधण्याचं काम चालू होतं, पेंडाल झालेला आहे बघू शकता. मग गणपती म्हटल्यावर लहान मुलं तर येणार. हे बघा लहानची बाई आम्ही हिमांशी आणि हा
अरे सांग ना, तन्मय बाई. आता मंडळाच्या आमच्या डेकोरेशन मध्ये लाइटिंग देखील लावलेली आहे. बटन मार रे, हे वा.
गणपती बाप्पा!
पूर्ण लाइटिंग लावलेली आहे आणि आता थोड्याच वेळात आमच्या गणपती बाप्पाचं आगमन होणार आहे. पाखरं पक्षी आम्ही लावलेले आहे, बघू शकता तुम्ही डेकोरेशन मध्ये.
मग क्लीन आम्ही मंदिर केलं. मंदिर क्लीन केल्यानंतर कसं दिसतंय बघा, स्वच्छता चालू आहे. आणि मग रील आम्ही शूट केला गणपती.
कोणी गणपती बाप्पाला पेढा तर मोदक नैवेद्य आणला,
म्हणून लहान मुलं म्हणतात,
आमच्या पप्पांनी गणपती आणला.
गणपती बाप्पा.
आता आम्ही गणपती आणायला चाललो. घुगुसला आहे आमचे कार्यकर्ते. आता आम्ही गाडीकडे जाणार आहोत. इकडे गाडी आमची लावलेली आहे. ट्रकने तर ट्रॅक्टरनं आणते आमची पिकअप. आता पिकअपनं आम्ही जात आहोत. आता आम्ही गाडीत बसलेलो आहे, आमचे मित्र आहे बसलेले आणि आता आम्ही गणपती आणायला जात आहोत.
मग आमची गाडी निघली गावातून, मग गाणे लावले भाऊनं, आम्ही मग निघलो आमच्या गणपतीकडे जाण्यासाठी, आणण्यासाठी. घुगुस पाबे पोट्टो, आमचा हायवे कसा आहे, नॅशनल हायवे हो बरं आमचा आहे. आमचे पोट्टे टू व्हीलरने येतो म्हणते नंतर. मग आम्ही निघलो, बढिया मस्त रोड आहे आमचा, हिरवा हिरवा आहे आमचं मंदिर पांढरकवड्याचं हनुमानजीचं, बघून घ्या बे पोट्टे मंदिर. हा आमचा रोड घुगुसचा. मग मी तर पेट्रोल पंप बी आहे भाऊ, डिझेल बी भेटते आमच्याकडे. हा बहुत भारी आहे आमचे पेट्रोल. हे ट्रक आहे आमच्याकडे, कंपन्या दुनियाभरच्या तरी ट्रका राहणार नाही तर का बे. मग का का फोर व्हीलरनं अटॅक केली आमच्याकडे. दुसऱ्या रोडनं बी गाडी येणं चालू होत्या. वियानी विद्या मंदिर स्कूल आहे, आपण बघू शकतो. ही आहे प्रियदर्शिनी शाळा. इथे फक्त मुलींनाच ॲडमिशन आहे, मुलांना ॲडमिशन नाही आहे, फक्त मुलीसाठी स्पेशल आहे. हे आहे गुरुद्वारा, शीख बांधवांचं आपलं प्रार्थना स्थळ. आणि
आपण आता आला घुगुसमध्ये आणि आपण आता बघू शकतो सिग्नलच्या आपण आता ट्रॅफिक पर्यंत आलेलो आहोत. सिग्नलमध्ये आपण आता थांबलेलो आहोत. सिग्नल इथं चालू आहे, बघू शकता तुम्ही. आता आपल्याला ग्रीन सिग्नल भेटला आणि आता थोड्याच वेळात आपण गणपतीकडे
जात आहोत. जसं घुगुसमध्ये गेलो तर भाऊ इथं गेट बी लावून होते, इथं बी गणपती बाप्पा बसते आणि मोठे मोठे गणपती बाप्पा बसते घुगुसमध्ये. भाऊ, आमची गाडी जशी जशी अंदर जात होती तशी तशी इथं लाइटिंग लावून होती, गणपतीचं डेकोरेशन होतं. मग अंदर गेलो, दुकानं होती तिथं, मस्त मार्केट सजून होतं गणपतीचं. भाऊ, आम्ही जशी गाडी टाकली, एक म्हणे, "भाऊ, तू इकून गाडी काऊन टाकली का?" म्हणे. भाऊ म्हणलं, मी गुगल मॅपच ओपन नाही केलं तर का करू? ट्रॅफिकमध्ये आम्ही फसलो भाऊ. मग हे मग गाड्या क्लिअर केल्या आणि मग निघलो आम्ही गणपती बाप्पाकडे. हे भाऊ, इकडून तिकडून फोर व्हीलर येत होत्या, टू व्हीलर येत होत्या. आम्हाला जाऊ दे का म्हणलं, तरी बी गर्दी होती भाऊ. मार्केट बघा किती ट्रॅफिक जाम होती. मग गेलो आम्ही, मग मारली टर्निंग, टर्निंग मारली, आमचं आलं होतं गणपती बाप्पाचं. हा, मग आमचे बंदे निघले स्क्वॉड घेऊन, गणपती बाप्पा आणू म्हणे. अरे भाऊ, येतं पाहतो तर पहिलं सेट लागून होता डीजेचा. डीजेचा सेट लागल्यावर पोट्टे कसे मानणार आहे? मग डीजे भाऊ पाहिला आम्ही न मग गेलो गणपती पाहाले. आमचा गणपती बाप्पा कसा आहे म्हणलं, पाहून येऊ द्या म्हणलं अंधार. इथं लहान लहान पोट्टे होते, मस्त पोट्टे गणपती बाप्पाला खुश होते. मग आम्ही बी कोट्ट मागे राहते भाऊ, आम्ही बी सेल्फी मारला ना गणपती बाप्पा सोबत डायरेक्ट. हा, पूरा जोश में होश भाई, पूरा माहोल में. हा, हे गर्दी, गणपती बाप्पा आम्ही बी नेतो म्हणे ते दुसरे मंडळवाले भाऊ. मग आम्ही बापू केली गणपतीची आरती, गणपती बाप्पाचं पूजन केलं. यांनी मग गणपती बाप्पा यांनी पूजा केली आणि यांनी बी गणपती बाप्पाला घेऊन जायला लागले. हा, फटाके लावला, डीजे बम. हे आमचे कार्यकर्ते नारळच फुटे नाही बा. दुसऱ्यांदा फोडलं भाऊ, तिसऱ्यांदा फोडलं गणपती बाप्पा समोर, पण नारळ काही फुटलं नाही. भाऊ म्हणे, एक वेळा पुन्हा मारतो. हा, फुटलं रे भाऊ म्हणे आता नारळ, आता तर फुटलंच म्हणे. अरे यार म्हणलं, फोड एक वेळ फोड. हा, पुन्हा फोडलं भाऊ. मग म्हणे भाऊ म्हणे ते दुसरा कार्यकर्ता, फुटलं रे. शेवटी नारळ फुटलं. मग चालू झाला भाऊ डीजे बजाओ, KBC 22 plus के धडाधड डीजेचे गाणे वाजले, पोट्टे नाचायला लागले. भाऊ म्हणे, मिरवणूक आमची निघत आहे म्हणे, आमचं आगमन गणपती बाप्पाचं झालं म्हणे जोरदार. ए लहान पोट्टे भाऊ म्हणे, आम्हाला बी फेमस करणार म्हणे, तू एकट्याच फोटो काढत राहते म्हणे. भाऊ पाय बे, पाय बे कॅमेऱ्यात म्हणे, ते एकामेकाला सांगू लागले. हा भाऊ, बाय बाय करतो म्हणे, आमचा बरोबर फोटो काढ म्हणे, आम्ही नाचतो पाय भाऊ म्हणे, दोन बोटं दाखवतो म्हणे, दोन बोटं. हा, दाखवले त्याने बोटं. मग आम्ही कुठं ऐकतो, आमचे बी गणपती बाप्पा निघला ना, मग आम्ही बी गणपती बाप्पा काढला आणि गाडीत मग बसवण्यासाठी रेडी झालो. सेल्फी मारू म्हणे पहिले भाऊ, नाचतो म्हणे आम्ही. पुन्हा नाचलो आम्ही, इथं भीड होती पुन्हा.
मग आमचा बी गणपती भाऊ निघला ना. पोट्टे म्हणे, भाऊ म्हणे, आता बहुत वेळ झाली का म्हणे, आपण आता गणपती बाप्पाला न्यायचं म्हणे, आपल्या गावात लवकर न्या लागते भाऊ म्हणे, बहुत अंधार झाला म्हणे. मग उचलला आम्ही गणपती बाप्पाले, बसवलं गणपती बाप्पाले गाडीमध्ये. हा, पोट्टे जोशमध्ये होशमध्ये होते पुरे. गणपती बाप्पाले नेऊस म्हणे, गणपती बाप्पा मोरया म्हणत जाय ना बम गणपती बाप्पाले मग आम्ही आगमनासाठी बसवलं गाडीमध्ये. चल रे गणपती बाप्पा म्हणला आम्ही. मग डीजे वाजवता बम जोरात. भाऊ पोट्टे कुठं ऐकते का? मग भाऊ पाणी चालू झाला, ते का बाळ का ते पाणी विजा चमके. भाऊ म्हणे पाणी का हो भाऊ, 15 न 16च्या स्पीडनं न्यायला लागली काय, फोर व्हीलर बी समोरच आहे. भाऊ, एवढ्या पाण्यात तर आम्हाला पुढचा समोरचा रोड बी नाही दिसते का, एवढं पाणी चालू होता, बहुत धुवाधार पाणी होता का, का सांगू. गणपती बाप्पाचं आगमन आहे, दोन इंडिकेटरनं गाड्या चालवत होते भाऊ लोक. 15 न 16ची स्पीड म्हणलं तर का होते भाऊ, ट्रका बी जात होत्या ना आरामशीर. मग आम्ही का करावं भाऊ? आणि गणपतीचं आगमन म्हणलं पाऊस नाही राहणार म्हणजे असं थोडी होणार भाऊ, आमच्या गणपतीले पाणी येते. शेवटी पाण्याचा प्रवास आमचा गावापर्यंतचा आला भाऊ. गावात आलो तर भाऊ इथं लाईन बी गायब होती का, गावात लाईन गायब होती, चमचम विजा चमकत होत्या. पानठेल्यावर पाहिलं तर पानठेल्यावर बी लाईट नव्हते भाऊ, पुरा अंधार गच्च, पुरा पुरा सुनसान सडक होते भाऊ. डायरेक्ट गेलो आम्ही शिवमंदिरपाशी, लावली गाडी. शिवमंदिरात आलो तर भाऊ इथं पाणी बी थांबलेलं नव्हता, मस्त विजा चमकत होत्या, लाईट नव्हता, काही नव्हता भाऊ, पाणी चालू होता. मग आम्ही थांबलो गाडीमध्येच. भाऊ म्हणलं पाणी जाऊ दे, पण पोट्टे कुठं ऐकते भाऊ, पाणी थांबला. मग आम्ही गणपतीले बाहेर काढलं आणि स्टेजकडे आणलं. गणपती बाप्पाचं फुल पावसात आगमन झालं भाऊ. छत्री होती बाकायदा आमच्याकडे, पण पोट्टे कुठं मानते भाऊ म्हणे आजचा गणपती बाप्पाचं आगमन करायचंच. मग आम्ही केली गणपती बाप्पाच्या घटस्थापनेला सुरुवात. मग गणपतीची घटस्थापना झाली, त्याच्यानंतर मग गणपती बाप्पाला हार चढवला. पोट्टे होते पूर्ण जोशमध्ये. भाऊ म्हणे गणपती बाप्पाची आता आरती करूनच घ्यायची. मग गोटा गणपती बाप्पाची आम्ही आरती केली, केली सुरुवात. जय देव जय देव करत पोट्टे बम जोशामध्ये होते.
अशा प्रकारे गणपती बाप्पाचं आगमन आमच्या झालं आहे सार्वजनिक युवा बाल गणेश मंडळाचं. तर गणपती बाप्पा मोरया! हा व्हिडिओ इथे समाप्त करीत आहोत. Thank you.
कोणी गणपती बाप्पाला टोप तर शाल लावून सजवतो.
बघा ना हो, आमचा गणपती बाप्पा किती गोड दिसतो.
DJ Vaibhav in the